ग्रामस्थ मंडळ देवके दत्तवाडी, मार्ग यशाचा सर्वांगीण विकासाचा हा कार्यक्रम आम्ही दत्तवाडीने राबवल्यावर आज रेडकर सरांनी जे मार्गदर्शन केलंय, खरोखरच याच्यातलं तर आम्हाला काहीच माहीत नव्हतं. फक्त M P F C, U P F C ह्याच फक्त परीक्षा माहिती होत्या. पण त्याच्या मागे ही आधी कास्ट सर्टिफिकेट सुद्धा मिळवायला रत्नागिरीला कुठे कुठे जावं लागतं आणि काय ह्याच्यामधलं सुद्धा कुणाला मला माहिती नाही आणि किती त्रास सहन करावा लागतो हेही कुणाला माहिती नाही. पण आज रेड रेडकर सरांनी जे सविस्तर माहिती दिली, खरंच एक आशेचा किरण म्हणतो ना आपण, तो आशेचा किरण आम्हाला समोर दिसला. आणि खरोखरच आज या मुलांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आहे आज आम्हाला रेड रेडकर सरांचं जे मार्गदर्शन लाभलं, खरोखरच मानावं लागेल की आज आम्हाला कुठेतरी आम्ही सर्वांगीण विकासाचा एक विकासाच्या दृष्टीनं आम्ही आता पावले उचलले आहोत. आणि ह्या दृष्टीनं आणि इतर बाबतीत सुद्धा जरा सरांनी सांगितलं की जे काय तुमचे जे समजा म्हणतात ना क्रिकेटचे सामने आहेत, अमुक अमुक मुलांचे जे आपले बर्थडे आहेत, हे बर्थडे वगैरे तुम्ही करत राहता, इकडे न जर लक्ष देता तुम्ही अशा विकासाच्या बाबतीत या मुलांच्या बाबतीत सर्वांगीण विकासासाठी तुम्ही लक्ष द्या. खरोखरच मार्गदर्शन इतकं पटलेलं आहे आणि खरोखरच कुठल्याही बाबतीत याच्या पुढे आम्हाला कुठलाही आम्हाला जर साथ हवी असेल तर आम्ही रेडकर सरांना प्रत्येक वेळा आम्ही त्यांना बोलवणारच आणि याच्या पुढे गावोगावी असो कुठे असो आम्ही त्यांना सहकार्य करणार. आणि खरोखरच फार छान झालं. आम्ही आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.